आपल्याला ए, बी, AB आणि ओ या ब्लड ग्रुपबद्दल माहिती आहे. पण आता एका अशा ब्लड ग्रुपचा शोध लागला आहे जो आतापर्यंत कुठेही दिसून आलेला नाही आणि विशेष म्हणजे हा ब्लड ग्रुप जगात फक्त एकाच महिलेच्या शरीरात सापडला आहे. त्याला ग्वाडा निगेटिव्ह असे नाव देण्यात आले आहे. जून 2025 मध्ये मिलान इथे झालेल्या International Society of Blood Transfusion परिषदेत या शोधाला अधिकृत मान्यता मिळाली. हा blood group French blood establishment यांनी शोधला होता आणि सध्या हा रक्तगट फक्त ग्वाडेलूपमधील 68 वर्षाच्या महिलेमध्ये आढळलाय. या ब्लड ग्रुपला EMM negative system म्हणून क्लासिफाय केलं गेलंय. EMM हा अँटीजीन आहे जो साधारणपणे जवळजवळ प्रत्येक व्यक्तीच्या लाल पेशींवर आढळतो, पण तो अँटीजीन या महिलेच्या शरीरात नाहीच आहे. त्या महिलेच्या शरीरात 2011लाच हा ब्लड ग्रुप मिळाला होता. पण या विचित्र रक्तगटावर संशोधन करण्याइतकी टेक्नॉलॉजी डेव्हलप झाली नव्हती. पण 2019 मध्ये नेक्स्ट जनरेशन सिक्वेन्सिंगच्या टेक्नॉलॉजीने शास्त्रज्ञांनी या महिलेच्या जुन्या नमुन्याची पुन्हा तपासणी केली आणि मग हा अनोखा ब्लड ग्रुप ओळखता आला, ज्यामुळे जगातला कुठलाही डोनर तिला ब्लड डोनेट करू शकत नाही. पण या नवीन ब्लड ग्रुपमुळे रक्ताचे दुर्मिळ आजार असणाऱ्या लोकांना मात्र मदत होऊ शकते. या नवीन ब्लड ग्रुपबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.